महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष जव्वाद चिखलेकर यांचे जिजाऊ संघटनेमध्ये कार्यकर्त्यांसह प्रवेश त्यांना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली असून त्यांनी आमच्या प्रतिनिधी दिलेली एक मुलाखत त्यात त्यांनी जिजाऊ संघटना आणि त्यांचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांचे समाज उपयोगी कार्य आणि धोरणं बघून जिजाऊ संघटना जॉईन केल्याचे स्पष्ट केले जिजाऊ संघटनेमध्ये काम करण्याची संधी दिलेली जिजाऊ संघटना म्हणजे एक दोन गरीब लोकांना पूर्वीपासून हा सामळेसाहेब काम करीत आलेला आहे याचा बघायला गेला तुम्ही नेटवर्क यूट्यूब सोशल मीडियामध्ये तुम्ही बघा किती गोरगरिबांसाठी त्यांनी कि श शाळा बांधली गेली त्याच्यानंतर आरोग्य हॉस्पिटल बन बनवले गेले सी बी एस सी बोर्ड बनवले गेले आज त्याच्याकडे बाहेरचे नागपूरपासून तर विदर्भापासून इथं मुलं शिकायला आहे त्याच्यानंतर ते आपले डोक्यामध्ये जे मेंटली आहे ते असताना त्यांच्यासाठी त्यांनी किती लवकर त्यांनी शाळा म्हणजे त्यांच्यासाठी पण शाळा उपलब्ध करून दिली म्हणजे हा व्यक्ती कोण पण आजारी असो बिमार असो त्यांच्यासाठी तो नेहमी त्यांना मदत करतो करीत असतो धना देत देत असतो म्हणून आम्ही काय बघितले का, का हे समाजकार्य यांची चांगला आहे आणि यांचा आपल्या याच्याने गोरगरीब लोकांचा जनतेची सेवा कशी होईल आणि इथं भेवणीमध्ये आपल्याला लोकांना कोण कोणाला शालेच्या शिक्षणीपासून वंचित असतो कोण आजारी असतो त्याला आजारपणाच्यासाठी काय मदत लागतो तर आपल्याला जास्ती करून इथे गोरगरिबांसाठी कशी मदत होईल त्याच्यासाठी मी याच्यामध्ये जिजाऊ संघटनामध्ये मला काम करण्याची त्यांनी संधी दिलेली आहे आणि दुसरी गोष्ट ही आहे की मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे मी निष्ठावर काँग्रेस पक्षामध्येच आहे मी काँग्रेस पक्षामध्ये राहणार आहे ना काँग्रेस पक्षाचा निष्ठावा आहे माझ्या रक्तामध्ये पण बघायला गेला तर काँग्रेसच निघेल हे लोक काय आहेत काय पण हे करतात जनतेनी हा विचार करायला पाहिजे का आता भेवंडीचं लोकसभा इलेक्शन आलेलं आहे हे लोकसभेमध्ये आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून कसा निवडून दिला पाहिजे आता इथे बघायला जर गेला तर टोरण पॉवरचा खूप मोठी समस्या आहे इथे मागे किती आंदोलनं झाली हा वेगळे वेगळे पक्षी नेते लोकही इथे आंदोलन केले प्रत्येक आंदोलन केल्यानंतर ते तोरण कंपनी त्यांना दाबायचं काम करतो दाबल्यानंतर तर आंदोलनानंतर थंडा होतो हे आंदोलन थंडा होंडा केला जातो आणि याला दाबला जातो सगळा काम असा सगळा विचित्रपण चाललेला आहे आणि गोरगरीब पंधरा हजार रुपयाने जॉब करणार आज तुम्ही बघितले देशाची काय परिस्थिती चाललेली आहे आज काल लोक सुशिक्षित ग्रॅज्युएट झालेली मुलं त्यांना काय कुठे नोकऱ्या नाही सरकारी कुठे काम नाही आज भिवडीमध्ये किती सुशिक्षित आणि चांगले शिकलेले वर्गाचे मुलं मुली आहेत त्या लोकांना इथे काय शाळा नाही इथं हे असे जे संस्था जी आहे याच्या मुले जा जा त्या जे निवडून आले ते इथे रोजगार लोकांना कामा कोणाला आता तुम्ही बघितले याही पोलीस त्याच्यामध्ये आय पी सुद्धा ऑफिसर बनून पाठवलेले हा त्याच्यामध्ये त्यांचा पोलीस अकॅडमी बी आहे त्याच्यामध्ये पण ते लोक तिथे टर्निंग दिले जातो लोकांना परीक्षा घेतल्या जातात इथं ते पास झाल्यानंतर घेत इथून त्यांना त्यांची नियुक्ती केली जाते त्यामुळे आता चांबेसाहेबचं इथं जे खासदार म्हणून आले खरोखर ते काम करणारे भेवंडीमध्ये एकच व्यक्ती असा आहे ही तोरणची समस्या इथे जे आलेली आलेले मला यांच्या भरोसा आहे म्हणून मेन मुद्दा आहे इथे तोरण तोरणमुळे इथे उद्योग पॉवर रूम आहे पॉवर रूम पण ठप्प झालेला आहे आणि गोरगरीब जनता दहा हजार रुपयाने कामा करतील का बारा हजार सात हजार रुपये लाईट बिल भरतील त्याच्यासाठी हा मदत करून त्यांच्या पुढे आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत आणि त्यांना खासदार म्हणून घेऊणीचा आम्ही लोकप्रतिबंध पर दिल्लीला पाठवणार आहोत